नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या साड्यांवरती ह्या साड्यांवरची ब्लाऊज पीस माझ्याकडे शिवायला आलेले आहे. ॲक्च्युली एकाच कस्टमरच्या आहेत ह्या साड्या, ठीक आहे. आणि अशा पद्धतीच्या आहेत, म्हणजे जवळजवळ ह्या टोटल अशा सात साड्या आहेत आणि ह्या डेली वेअरच्या साड्या आहेत, ठीक आहे. तर याच्यामधून आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे आणि म्हणजे ब्लाऊज शिवायचे, तर ब्लाऊज कसा शिवायचे एकाच वेळेस जर एकाच कस्टमरचे तुमच्याकडे पण असेच सात आठ साड्या अशा कितीही साड्या आल्या असतील तर ते कशा पद्धतीने कटिंग करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे साडीमधून ब्लाऊज पीस कट करूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये एकाच वेळेस म्हणजे जास्त कस्टमरचे एकाच मापाचे ब्लाऊज पीस असेल तर कशा पद्धतीने ते कटिंग करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर मी याच्यामधले ब्लाऊज पीस कट करते आणि ते तुम्हाला पण दाखवते कशा पद्धतीने कट केले गेले पाहिजे. आणि मला हे डेली वेअरचे साड्या आहेत त्याच्यामुळे याला फक्त एकाच साईडने टीप मारून द्यायची आहे. या साड्या पण लगेचच द्यायच्या आहेत, एकाच मापाच्या आणि एकाच कस्टमरच्या आहेत ते. तर चला आता आपण लगेच यावरती कटिंग बघूया. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपण याच्यावरती ब्लाऊज पीस कट करून घेऊया आणि नंतर अस्तरसाठी मी लागणार कपडा आणणार आहे याच मापाचा, ठीक आहे. तर याच्यावरचा ह्या जो हा जो साडी होती ह्या साडीवरचा ब्लाऊज पीस अगोदरच कट केलेला आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे. ही जी बॉर्डर होती त्यावरतीच हा कलर आहे, त्याच्यामुळे ही साडी साईडला ठेवते मी. हिला फक्त आपल्याला एका साईडनेच टीप मारून घ्यायची आहे, जिकडनं आपला ब्लाऊज पीस कट झालेला आहे त्या साईडने, ठीक आहे. म्हणजे फक्त एवढ्याच साईडने आपल्याला हिला टीप मारून घ्यायची आहे. तर ही पण आपण नंतर स्ट्रेट कट करू. तर मी ही जरा वेळ साईडला ठेवते आणि हा पीस पण. तर बघा अशा पद्धतीची ही साडी आहे. आता एक वन बाय वन आपण यांचे सर्वांचे ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर बघा हा आहे आपला पदर आणि तुम्हाला ब्लाऊज पीस पण दाखवते मी. ही पूर्ण साडी ओपन करून दाखवते. कधी कधी पदराच्या बाजूने पीस येतो, कधी कधी नेसत्या बाजूने येतो. तर हा ब्लाऊज पीस आहे या साडीचा आणि तो बरोबर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. इथे ऑलरेडीच एक बॉर्डर आलेली आहे व्हाईट कलरची आणि तिथूनच आपण हा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला अजून एक पद्धत पण दाखवणार आहे ब्लाऊज पीस कट करायची, ती पुढे तुम्हाला कळणारच आहे. तर हिला बॉर्डर होती त्यामुळे हिला काही अवघड वाटलं नाही, लगेच ब्लाऊज पीस कट झालेला आहे. तर हा मी ब्लाऊज पीस साईडला ठेवते आणि साडी पण साईडला ठेवते. त्यानंतर ही तिसरी साडी घेतलेली आहे मी आणि ॲक्च्युली या साडीवरती ब्लाऊज पीसच नव्हता, कारण की मी साडीला साडी लावून बघितली होती तर ब्लाऊज पीसचा कपडा वाढव आलेलाच नाही. त्यामुळं कस्टमर म्हटले की याच्यावरती ते ब्लाऊज पीस आणून देतील तेव्हाच मग मी तो शिवणार आहे. आणि ह्या साडीला आहे ब्लाऊज पीस, तर बघा ब्लॅक कलरचाच आहे आणि हा इकडच्या साईडने आलेला आहे. तर मी तुम्हाला एकदम प्रॉपर दाखवते, ठीक आहे. पूर्ण साडी दाखवते म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल अशा पद्धतीची साडी आहे. आणि नेसत्या बाजूने आपला ब्लाऊज पीस आलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने कट पण करून घ्यायचा आहे. इथे पण बघा आपल्याला एक बॉर्डर आलेली आहे व्हाईट कलरची आणि तशीच आपल्याला कटिंग करायला अगदी सोपं आहे, म्हणजे जास्त काही डोकं लावायचं नाही. जसं ब्लाऊज पीस आलेला आहे तेवढा भाग तुम्ही कट करून घ्यायचा साडीमधून आणि नंतर तुम्ही पिको करत असाल तर पिको करायचं, पण माझ्याकडे पिकोची मशीन नाही तर मी इथे टिपच मारून देणार आहे, ठीक आहे, एका साईडने. तर ही पण साडी मी जरा वेळ साईडला ठेवते. त्यानंतर ही चौथी क्रमांकाची साडी घेतलेली आहे मी आणि ही बघा पदराची बाजू आहे ठीक आहे, आणि नेसत्या बाजूने हिचा पण पदर आलेला आहे. आता जर तुम्हाला पदर कळत नसेल केवढा कट करायचा तर तुम्ही जो अगोदर कट केलेला प ब्लाऊज पीस आहे तर तो ठेवून बघायचा, म्हणजे तुम्हाला कळेल की ब्लाऊज पीस आपला कितपत आपल्याला कट करायचा आहे. कारण की कधी कधी ब्लाऊज पीस किती कट करायचा जर समजत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पण मला इथे ऑलरेडीच बॉर्डर आलेली, जी स्लीव्ससाठी डिझाईन आलेली आहे तिथूनच आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही दुसरा ब्लाऊज पीस ठेवून पण कट करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला वाकडा तिकडा कटिंग होणार नाही, अगदी स्ट्रेटच कटिंग होईल. तर मी अशा पद्धतीने एक घडी मारून घेतलेली आहे, म्हणजे जिथे आपली बॉर्डर होती तिथपासून, आणि असाच आपल्याला हा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला वाकडा तिकडी पण कटिंग होत नाही आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज पीस आपला साडीमधून कट होतो. ठीक आहे, तर ही एक वेगळी पद्धत होती, तुम्हाला ही माहीत होती का ते पण सांगा. आता दुसरा पण एक, हिला पण आपल्याला एका साईडने टिप मारायची आहे, तर ही पण जरा वेळ साईडला ठेवते. आता ही सहाव्या क्रमांकाची साडी घेतलेली आहे मी आणि हिचा पण आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे हिचा ब्लाऊज पीस आणि इकडनं आहे तो पदर आहे. ठीक आहे, आता हिचा ब्लाऊज पीस पण आपल्याला वेगळं म्हणजे फोल्ड करायची गरज नाही, कारण की ते आपली एक लाईन असल्यासारखीच आलेली आहे. तर हा पण आपण अगदी स्ट्रेट कट करिंग करून घेऊ शकतो. ठीक आहे, तर मी हे सगळे ब्लाऊज पीस असेच कटिंग करून ठेवलेले आहे आणि याच्यावरती आपल्याला सेम अस्तर पण आणायचं आहे. ही पण साईडला ठेवते, नंतर मी याला टिपा मारणार आहे. आणि ही लास्ट नंबरची सात नंबरची साडी आहे आणि हिचा पण ब्लाऊज पीस बघा अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आणि पूर्ण साडी दाखवत आहे मी तुम्हाला, पदरची बाजू आहे ही आणि इकडनं आपला ब्लाऊज पीस आलेला आहे. आता ही जी लाईन आहे बॉर्डर ती वाकडी आहे बघा, तर ती आपल्याला अशा पद्धतीने स्ट्रेट पकडायची आहे, कारण की त्या बॉर्डरवरती आपण कटिंग केलं तर वाकडी तिकडी कटिंग होऊ शकते. त्यामुळे ही आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीस आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली स्ट्रेट कटिंग होणार आहे. ठीक आहे, जे आपण बॉर्डरवर कट केली असती तर ती तिरपीच कट झाली असती, त्यामुळे मी अशा पद्धतीने पकडलेला आहे, म्हणजे आपली स्ट्रेट ब्लाऊज पीसची कटिंग व्हावी त्यासाठी, न की त्या प्रिंटेडवरती आलेली तशी म्हणजे कटिंग न होता आपण स्ट्रेट कटिंग करून घेणार आहोत. तर व्यवस्थित बघा अशा पद्धतीने मी पकडलेलं आहे आणि इथून आपण ही कटिंग करून घेत आहोत, म्हणजे आपली सरळच कटिंग होणार आहे. तर मी तुम्हाला बारीक सारीक छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहे. जर तुमच्याकडे पण अशा पद्धतीची साडी आली आणि तुम्हाला ब्लाऊज पीस कसा कट करावा समजत नसेल तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी साडीमधून ब्लाऊज पीस वेगळे करून घेतलेले आहे. आता या साडींना मी टिपा पण मारून घेणार आहे आणि लगेच देऊन टाकणार आहे, कारण की मग आपल्याला सांभाळायचं ताण होत नाही. तर बघा हे तीन ब्लाऊज पीस आहे, असे मी टोटल सहा ब्लाऊज पीस घेतलेले आहे, कारण की एका साडीला ब्लाऊज पीसच नव्हता तर ते सेपरेट आणणार होते. तर हा चौथा आहे आणि इकडे आहे पाचवा आणि हा एक सहावा, असे सहा ब्लाऊज पीस आपले कट झालेले आहेत. आणि या साड्या आहेत तर त्यांना आपण नंतर टिपा मारणार आहोत. आता हे टोटल सहाचे सहा ब्लाऊज पीस आहेत आणि याच्यावरचे अस्तर आणि हे पुढच्या वेळेस मी तुम्हाला याची कटिंग पण दाखवणार आहे.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला साड्यांमधून ब्लाऊज पीस कसे कट करायचे त्याच्या काही आयडिया दिलेल्या आहे, टिप दिलेल्या आहे, म्हणजे नक्कीच तुम्हाला पण त्याचा यूज होईल आणि तुम्ही पण अशा पद्धतीनेच साडीमधून ब्लाऊज पीस कट करू शकता. तर माझ्याकडे अशा प्रकारे एक दोन तीन चार पाच आणि सहा ब्लाऊज पीस निघालेले आहेत. आता मला यावरती अस्तर पण आणायचे आहेत आणि हे ब्लाऊज पीस शिवून पण द्यायचे आहेत आणि या साड्यांना पण टिपा मारायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघितलं की साडीमधून ब्लाऊज पीस कसा कट करायचा. जर तिरपी मार्जिन असेल किंवा तिरपं कट असेल, जसं मी तुम्हाला या ब्लाऊजच्या वेळेस पण सांगितलं की अशा पद्धतीने थोडीशी तिरपी लाईन होती म्हणजे जो साडीचा कलर होतो, तर ह्या बॉर्डरवर न कट करता तुम्ही डायरेक्ट फोल्ड करून पण ब्लाऊज पीस कट करू शकता. तर ही आयडिया मी तुम्हाला दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी एकाच कस्टमरचे एकाच मापाचे ब्लाऊज पीस कसे एकाच वेळेस कटिंग करायचे ते दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.